नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. वर्षभरामध्ये सर्वात महत्त्वाचे साडेतीन मुहूर्त असतात. त्याच साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा. दसरा हा सण अश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी येतो. नऊ दिवसाचं नवरात्र झालं की दहाव्या दिवशी हा दसरा असतो. हा सण आपण उत्साहाने साजरा करतो, आपट्याची पानं एकमेकांना देऊन. विशेष म्हणजे सरस्वतीचं पूजन या दिवशी केलं जातं. दसऱ्याला विजयादशमीसुद्धा म्हणतात. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप महत्त्व आहे. ही पूजा कशी करावी ते आता आपण बघू. या दिवशी आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर देवघरात किंवा जिथं कुठं जागा असेल, तुम्हाला जिथं सोयीचं वाटतं तिथं एक चौरंग मांडून त्याच्यावर एक स्वच्छ कापड अंथरून घ्यायचं. त्यावर स्वास्तिक काढून ते तांदळाचं स्वस्तिक काढू शकता किंवा रांगोळीचं पण काढू शकता. त्यावर सरस्वती मातेची प्रतिमा असेल, फोटो असेल तो ठेवायचा आणि त्याची पंचोपचार पूजा करायची. आणि आपण नवरात्रामध्ये जो घट बसवलेला होता त्या घटाचं जे उगवलेलं धान्य धन ते धन व्हायचं, आपट्याची वाण व्हायची. शाळेत जाणारे जे विद्यार्थी असतात त्यांनीसुद्धा आपल्या वह्या पुस्तकांचं पूजन करायचं. छोटी मुलं असतील त्यांनी आपल्या पाठीवर सरस्वतीचं चित्र काढून त्याची पूजा करायची. ही पूजा हळदी, कुंकू, झेंडूचं फूल, आपट्याची पानं आणि घटात उगवलेलं जे धन आहे ते वाहून पूजा करायची. त्याचबरोबर या दिवशी आपल्या वाहनांची पूजा करतात, गाडी, ट्रॅक्टर जे काही असेल ते. त्याचबरोबर शेतकरी आपल्या सर्व सनगांची या दिवशी पूजा करतात. ती पूजासुद्धा पंचोपचार पूजा करून झेंडूचं फूल, आपट्याची पानं आणि घटातील जे धन आहे ते धन वाहून ही पूजा करतात. आमच्याकडे सांगायचं झालं तर आम्हीसुद्धा सर्व सनगांची पूजा करतो, सरस्वती मातेची पूजा करतो, वाहनांची पूजा करतो. तुमच्याकडे कशी पूजा करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. या दसऱ्याच्या दिवशी नवरात्राचं उद्यापनसुद्धा केलं जातं. आता उद्यापन म्हणजे काय, तर नवरात्रामध्ये आपण जो घट बसवलेला असतो त्या घटावर उत्तर पूजेच्या अक्षता टाकून त्या घटाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात. या नैवेद्यामध्ये विशेष करून ज्वारीची भाकरी आणि आंबाड्याची भाजी असा नैवेद्य असतो. त्याचबरोबर पूर्णवर्णाचा पण नैवेद्य दाखवतात आणि त्यानंतर देवीची आरती करायची. अशा प्रकारे आपण जी काही घटस्थापना केलेली असती त्याची उत्तर पूजा होते किंवा याला उद्यापन पण म्हणतात. त्याचबरोबर आपला जो काही देवीचा टाक असतो त्या टाकावर अभिषेक करून पंचोपचार पूजा करून तो टाक पुन्हा देव्हाऱ्यात ठेवतात. देवघरातील सुद्धा सर्व देवांची पंचोपचार पूजा करून त्यांना गोड नैवेद्य दाखवतात. या दिवशी शक्यतो पुरणपोळीचाच नैवेद्य असतो. या दिवशी नवीन वाहनं खरेदी करतात, सोनं नाणं खरेदी करतात, नवीन घर खरेदी करतात. दसऱ्याच्या दिवशी आपट्यांच्या पानांची पूजा करतात. पूजा करून ही पानं लहानांनी मोठ्यांना द्यायची असतात आणि नमस्कार करायचा असतो. या दसऱ्याच्या दिवशी काही ठिकाणी सीमोल्लंघन करतात.
प्रथा माझ्या माहेरी अजूनसुद्धा आहे. वडील गावातून जाऊन आले की मग आई घरी आल्यावर त्यांचं औक्षण करते आणि औक्षण करत असताना त्यांच्या टोपीमध्ये जे धन उगवलेलं असतं आपल्या घटामध्ये, त्या धनाच्या दोन चार काड्या टोपीमध्ये घालून फळाला गंध लावायचा, अक्षदा लावायचं आणि मग त्यांना ओवाळायचं. ओवाळून झाल्यानंतर मग वडील त्या ताटामध्ये ना आपट्याची पानं म्हणजे सोनं, आपट्याच्या पानालाच आपण सोनं म्हणतो, तर मग ते त्या ताटामध्ये ते टाकायचे. अशा प्रकारे औक्षण करायची. अजूनही ती ते करते, मी पण करत असते. घरातल्या पुरुष माणसांना घराच्या दरवाजाच्या बाहेर जायला लावायचं आणि त्यांना पुन्हा घरामध्ये यायला सांगायचं आणि मग घरात आल्यानंतर त्यांना एका पाटावर बसवायचं आणि आता सांगितल्याप्रमाणे त्यांचं औक्षण करायचं. ही जी परंपरा आहे ही परंपरा अजूनही बऱ्याच ठिकाणी चालू आहे. असा हा दसरा सण पूर्वीही अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जायचा, अजूनही तो साजरा केला जातो. या निमित्ताने पाहुणे मंडळी, मित्रमंडळी एकमेकांना भेटतात, एकमेकांना सोनं देऊन भेटीगाठी घेतात. या निमित्तानं मोठ्यांचे आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळतात. शेजारी पाजारी एकमेकांना घरी जाऊन सोनं देण्याची ही प्रथा आपल्याकडे पण अजूनही आहे आणि पुढेही अशीच पाळली जाईल. तर चला, तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखेच राहा. धन्यवाद.